आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अनुषंगाने घोगाव गावातील त्यांचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे समस्त गावकरी मंडळी, त्यांचे सदस्य, आजी माजी सर्व सदस्य आणि इतक्या उशीर होऊनही इथे उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि महिला, आपले गटविकास अधिकारी आहेत, त्यांचे पंचायत समितीचे अधिकारी आहेत, आमची राज्याची टीम इथं आली होती, आता ती पुढच्या गावात गेलेली आहे. जसं बीडीओ साहेबांनी म्हटलं, सुरुवातीलाच आम्ही शेड्यूलच्या नियोजनाप्रमाणे तीन तास उशीर झालेला आहे, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारण आहे की त्या समृद्ध अभियानामध्ये सतरा सप्टेंबरला मी आता मला सरपंच महोदयांनी व्हिडिओ दाखवला, अतिशय मोठ्या संख्येने महिला पुरुष सगळे इथे उपस्थित होते आणि मला विश्वास आहे की फार सविस्तरपणे चर्चा झालेली असणार आहे की अभियानामध्ये काय करायचं. ज्या प्रकारे ही यादी वाचल्या गेली, हे तुमचं प्रतीक आहे की तुमचं गाव हे अभियानाचं गाव आहे आणि तुम्हाला आणि पुरस्कार प्राप्त करणं ही आता तुमची सवय बनत गेलेली आहे वर्षानुवर्ष. मला सांगली जिल्ह्याला सीओ जिल्हा परिषद येऊन एक महिना पूर्ण झाला आहे. एक सप्टेंबरला मी आलो. आज हे माझं चौदावं गाव आहे. या अभियानासाठी सतरा सप्टेंबरला सुरू झाल्यापासून मी चौदा ग्रामपंचायतीमध्ये गेलोय. त्यात मिरज तालुक्यातले असतील, शिराळ्यातलं असेल, वाळवातले असतील, आज पळूस आहे, उद्या तासगाव आहे. या चौदा गावापैकी जसं बीडीओ साहेबांनी म्हटलं, अनेक मुद्द्यांमध्ये वेगवेगळ्या बाबी आम्हाला कळाल्या, परंतु त्यातल्या अनेक गुणांकांपैकी एक गुणांकन जे सर्वात कठीण जाणार आहे की प्रत्येक व्यक्ती मागे दोनशे रुपये लोकवर्गणी, ते तुमच्या सरपंच महोदयांनी आणि ग्रामपंचायतीने ऑलरेडी एक लाख रुपयाचा आकडा पार केला आहे. म्हणजे तुम्ही शर्यतीमध्ये नक्कीच पुढं आज तरी आहात. आणि हे पण कोणत्या काळात, दोन हजार पंचवीस मध्ये जिथं खिशातून एक रुपया काढायला लोक कठीण जात आहे, त्या ठिकाणी एक लाख रुपयापेक्षा जास्त लोकवर्गणी झाली आहे. याबद्दल तुमचं खरोखर अभिनंदन करतो. तुमच्या गावची लोकसंख्या किती आहे? तेवीसशे पंधरा. ही दोन हजार अकरा नुसार असेल. आता ती तीन हजाराच्या आसपास गेली असणार आहे.
पंचवीसशे सव्वीसशे गेले असणार आहे. हे का विचारतोय की आपल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सोळा सोळा हजार लोकसंख्या असलेलं पण गाव आहे, त्यांना या स्पर्धेमध्ये टिकणं फार कठीण जाणार आहे. तुमचं मीडियम साईज गाव आहे, अडीच हजार करण्याजोगं काम आहे, लोकांना एकत्र आणणं सोपं आहे. बॉडी सातची का नऊची आहे? नऊ अधिक एक लोकनियुक्त सरपंच आहे. मला बीडीओ साहेबांनी सांगितले की ते सरपंच फार सक्रिय आणि ऍक्टिव्ह आहेत. मला एकदम विश्वास आहे की गावामध्ये सरपंच, उपसरपंच आणि जोडीला ग्रामसेवक चांगले असले की लोक त्याला प्रतिसाद देतातच आणि त्यांना दिसते की आमचा सरपंच काम करतोय, आमचा ग्रामसेवक काम करतोय, तर लोक पुढे येणार झाले. या अभियानामध्ये काय करायचं हे पुन्हा मी रिपीट करणार नाही, हे सगळं तुम्हाला माहित आहे, परंतु का करायचंय असं अभियान भरपूर सरकार आणतं. आपण अभियान किती किती दिवस करत राहायचं? मी प्रत्येक गावी हे सांगतोय की आजच्या वीस पंचवीस वर्षा अगोदर असंच दो बूंद जिंदगी के नावाचं अभियान आलं होतं, पल्स पोलिओ. आपल्या महिला भगिनींनी अशा अंगणवाडींनी घरोघरी जाऊन लहान बालकाला दो बूंद जिंदगी के म्हणून अमिताभ बच्चनचा आवाज यायचा आणि ते अभियान राबवलं. ते अभियान राबवता राबवता आज गाव गाव, तालुका तालुका, जिल्हा जिल्हा, राज्य राज्य, अख्खा भारत देश पोलिओ मुक्त झालेला आहे. ही ताकद एका अभियानामध्ये राहते. दुसरं अभियान पंधरा वीस वर्षा अगोदर गावामध्ये काय स्वच्छतेची कंडिशन असेल याच्याबद्दल न बोललेलं बरं. उघड्यावर शौचालयाला जावं लागत होतं, सर्वात जास्त मान खाली घालून आपल्याला जावं लागत होतं. गावात कोणी लग्नाला मुलगी द्यायची तरी दोनदा विचार करायची, तुमच्या गावात शौचालय बांधलंय की नाही बांधलं. एवढी खराब वेळ गावावर आली होती. आज पहिला आपण संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान राबवलं, त्याचं नाव बदलून आता आपण स्वच्छ भारत अभियान राबवलं. घरोघरी शौचालय बांधले. बरेच वर्ष ते फक्त बांधले, वापरलेच नाही. आता हळूहळू दोन हजार पंचवीस आलाय, आपण शंभर टक्के शौचालय बांधलेत पण आणि वापरतो पण आहे. हे अभियानाची ताकद असते हे मला सांगायचं आहे. असंच हे एक अभियान आलेलं आहे, समृद्ध पंचायत राज अभियान. आपल्याला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले. या अभियानामध्ये आपल्याला गावाला समृद्ध करायचे अशी व्याख्या आहे. कोणतंही गाव समृद्ध फक्त ग्रामपंचायतच्या भरोशावर राहून होणार नाही. आपण किती आदर्श गावाचे नाव ऐकले हो? अण्णा हजारेंचं राणीगाव सिंधी ऐकलंय? ऐकले का? पोपटराव पवारांचं हिवरे बाजार ऐकलंय? भास्करराव पेरेंचं पाटोदा ऐकलंय?
ते गाव जर फक्त शासनाच्या भरोशावर राहिले असते तर गावाचा विकास झाला असता का? भास्करराव काही जगाला कळाले असते का? जर अण्णा हजारेंनी तेव्हा म्हणलं असतं, पोपटराव पवारांनी म्हटलं असतं की दुष्काळग्रस्त आमचं गाव आहे, दुष्काळांचा साठी जो शासनाचा निधी उपलब्ध झाल्यानंतर बघूया, बघतच राहिले असते. गावकरी एकत्र आले, गावकऱ्यांनी मनावर घेतलं, दुष्काळावर मात करून गावाचं पुनर्वसन केलं आणि एवढं चांगलं कायापालट झाला की अख्ख्या महाराष्ट्राला देशासमोर त्यांचं उदाहरण आहे. मला वाटतं आपण तर सदन जिल्ह्यामध्ये आहे, सांगलीमध्ये आहोत, फार अग्रेसर जिल्हा आहे. आपल्या गावात एवढी तर कंडिशन, एवढा मोठा संघर्ष आज तरी नाहीये. म्हणून गावाला समृद्ध बनवताना पहिलं एक एक प्रश्न काळजीपूर्वक वाचा. गावाला ॲनिमिया मुक्त घोषित करायचंय, प्रत्येक महिलेचं रक्त तपासणी करून हेमोग्लोबिनचं प्रमाण घ्यायचंय. तुमच्या गावात अडीच हजार लोकसंख्येपैकी कमीत कमी हजार तरी महिला असतील, हजार बाराशे महिला असतील. आशा ताई आहे तुम्ही, आशा एन एम किती महिला आहेत तुमच्या गावात? आठशे सत्त्याण्णव, नऊशे पकडा बसा. नऊशे महिलांची जर आज आपण रक्त तपासणी करायची म्हटलं, मला पुरुष मंडळींना विचारायचंय, तेच आयुष्यभर आपल्या आरोग्याची काळजी घेतात. पुरुषांनी आपली पण जबाबदारी कधी कधी त्यांची पण आपण विचारपूस करायला पाहिजे. जर आपण नऊशे महिलांची गावातली आरोग्याची तपासणी करायचं ठरवलं तर किती टक्के महिलांच्या रक्तामध्ये हेमोग्लोबिनचं प्रमाण आज कमी असेल असं वाटतंय? दहा टक्के, पाच टक्के, काय वाटतं तुम्हाला? किती टक्के कमी असेल? पुरुष मंडळी पंधरा वीस टक्के कमी असेल असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? किती टक्के कमी असेल? बोला बोला, किती टक्के? पंधरा टक्के असेल. आता आशा ताईंना विचारू आपण, किती टक्के कमी असेल कमीत कमी? बोला,
बहात्तर टक्के बहात्तर टक्के आहे.
बहात्तर टक्के. म्हणजे त्यांनी ते ॲक्युरेट सांगितलं. मी सांगतो की कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर यापेक्षा जास्त पण कमी नाही, एवढ्या टक्के महिलांच्या शरीरात आपल्या गावात रक्तामध्ये हेमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे. पण आपलं दुर्लक्ष आहे. त्याचं कारण काय? बर्गर, सँडविच, पिझ्झा हे खाता खाता मॅगी हे खाता खाता गुळ शेंगदाणे गायब झाले. कधी कधी मला वाटतं की आपली प्रगती झाली का अधोगती झाली. पहिल्यांदा घरोघरी चुली होत्या, आता कोणी इथं आजी दिसत नाही, त्या वयातले काही आहेत. घरोघरी चुली होत्या, चुलीवर भाकरी बनवत होत्या, म्हणून थांबून गेलेले आहे. अठरा सप्टेंबर पासून त्यांचं व्हॉट्सअपचं स्टेटस उतरलंय, त्याच्यानंतर कोणी कामं करत नाहीये. आज सतरा सप्टेंबर पासून आजपर्यंत सतरा दिवस संपलेले आहेत, पुढचे सत्याऐंशी दिवस उरलेले आहेत. एकतीस डिसेंबर पर्यंत अभियान चालणार आहे.
तोपर्यंत मान खाली घालून कामाशी काम ठेवून स्वतःला झोकून गावासाठी काम करायचं, जेणेकरून एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला जेव्हा नवीन वर्ष साजरा करू तेव्हा काहीतरी नवीन प्रकारे करता येईल याची संकल्पना असली पाहिजे. दसरा झाला, दिवाळी येणार आहे, भाऊबीज येणार आहे, गावातला प्रत्येक जण जे बाहेर आहे ते बी घरी येणार आहे. गावातली लग्न करून बाहेर गेलेली मुलगी पण भाऊबीजला घरी येणार आहे. तेव्हा प्रत्येकाचं योगदान घ्या. एकदा ग्रामपंचायत आणा, प्रत्येकाने योगदान फक्त पैशाच्या स्वरूपात द्यायला पाहिजे जरूर नाही. कोणी श्रमदान देईल, कोणी वेळ देईल, कोणी विचार तरी देईल की कोणत्या मुद्द्यामध्ये कसं चांगलं काम केलं जाऊ शकतं. सर्वात शेवटचे पाच मार्क नाविन्यपूर्ण उपक्रमाला आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांचा सहभाग घ्या. वेळ भरपूर झालेला आहे. सांगायचं फक्त एवढंच आहे की आम्ही कळकळीने इथपर्यंत आलेलो आहे. हे कशामुळं मला एवढा छंद का बरं? अरे मी पण महाराष्ट्रीयन आहे, मी आपल्याच मातीतला आहे, गावातलाच आहे, गावातच राहतो. अजूनही दिवाळीला घरी गेलो की गावातच राहणार आहे. माझं स्वतःचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे. माझं गाव तर सोळाशे लोकसंख्येचं आहे, त्यात चौथ्या वर्गापर्यंत शाळा आहे, म्हणून मी चौथ्या वर्गात जिल्हा परिषद शिकलो. माझी आई अंगणवाडी सेविका होती, माझे वडील जिल्हा परिषदचे वर्ग तीन कर्मचारी होते पशुवैद्यकीयला. आई अगोदर पाच वर्ष अगोदर सरपंच होती, आता वडील सरपंच आहे. मग आता मला ग्रामपंचायत माझ्यासाठी काही नवीनच नाहीये. आता तुम्हाला कळालं असेल की सीओ जिल्हा परिषद शनिवारी रात्री आठ वाजता तुमच्याशी का बोलतोय, तर बीडीओ का बरं येतोय, आम्ही का बरं गावात मुक्कामी थांबतोय? आणि मला माहिती आहे की अधिकारी आले की गाव चांगलं चांगलं दाखवतोय. एक तास दाखवल, दोन तास दाखवल, जेव्हा गावात मुक्कामी थांबू तेव्हा गावाची खरी समृद्धी आमच्या डोळ्यासमोर येईल. सकाळी सकाळी सात वाजता आम्ही त्या गावात मुक्कामी थांबतो. त्या गावात आम्ही स्वतः फोटो काढण्यासाठी नाही, खरोखर स्वच्छता राहतो. सांगायचा अर्थ असा, तुम्ही जर मेहनत करून तालुक्या आणि जिल्ह्यापर्यंत पोहोचले तर तुम्हाला विभागावर आणि राज्यावर नेण्याची जबाबदारी माझी राहील, अशी आज मी ग्वाही देतो. आणि राज्यातलं पहिलं बक्षीस किती रुपये? किती रुपये? राज्यातलं पहिलं बक्षीस किती रुपयाचं आहे? पाच कोटी रुपये. आजपर्यंत जेवढे तुम्ही हे सगळे पुरस्कार सांगितले याची टोटल जरी मारली बक्षीस रकमेची तुम्हाला मिळालेले, तरी मला वाटतं एक दीड कोटी बी होणार नाही. पाच कोटी रुपये इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या कोणत्या स्पर्धेला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस पाच कोटी रुपये नाहीये. तुमच्या गावाला आज पाच कोटी रुपये आणायचे विकास कामासाठी, तो सरपंचाला कोणाकोणाकडं किती किती वेळ जावं लागतं हे त्यांनाच माहित नाही. आमदार असतील, खासदार असतील, बीडीओ असतील, सीओ असतील, असे अनेक अधिकारी नाही देऊ शकत कोणी एका गावाला पाच कोटी रुपये. जर तुम्ही पुढचे तीन महिने सत्याऐंशी दिवस मेहनत घेतली, तुमच्या मेहनतीने, स्वतःच्या कर्तृत्वाने गावाने कमवलेले हे पैसे असणार आहे. त्याचं नियोजन कशासाठी वापरायचं याचा बी अधिकार तुम्हाला असणार आहे. कुठंच कोणाकडे जायचं काम नाही. आणि मला वाटतं पाच कोटी रुपये जर भेटले तर मला नाही वाटत गावातलं कोणतं विकासाचं काम बाकी राहील. एवढी क्षमता या अभियानामध्ये आहे. तर पुन्हा एकदा मी जिल्हा परिषद तर्फे तुमच्या गावाला येणाऱ्या अभियानाच्या कालावधी फार फार मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वांनी शांत ऐकल्याबद्दल आभार मानतो. आणि जे गाव पहिले एक दीड महिना आता येणारे चांगलं काम करतील त्यांना शेवटच्या महिन्यात आम्ही मदत करणार आहोत. कारण तुम्हाला जिल्ह्यापर्यंत यायचं आहे, आम्हाला पुढे तुम्हाला यायचं आहे. त्याच्याकरता तुम्ही केलेल्या मेहनतीमध्ये तुम्हाला दुजोरा देण्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही अशी ग्वाही देतो, थांबतो. कारण आम्हाला अजून कुंडाला जाऊन मुक्काम करायचा आहे, लोक वाट बघतायत. पुनश्च शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.